बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांच्या नेतृत्वाखाली गाव चलो अभियान राबवण्यात आले. यात घरोघरी जाऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मागील दहा वर्षात राबवलेल्या विविध उपक्रमांचे पत्रक वाटप करण्यात आले. त्यानंतर येथील रेणुका माता मंदिर परिसरात असंख्य नागरिकांचा भाजपा पक्षात पक्षप्रवेश उपक्रम राबवण्यात आला. बुधवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी तालुक्यातील नांदूर शिंगोटे या गावात भाजपाचे जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांच्या नेतृत्वाखाली गाव चलो अभियान राबवण्यात आले. या कार्यक्रमांतर्गत घरोघरी जाऊन मोदीजींनी मागील दहा वर्षामध्ये केलेल्या विविध कार्यक्रमाचे पत्रक वाटण्यात आले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबवलेल्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ किती लोकांना कसा मिळाला हे सुद्धा लोकांना समजून सांगितले. नांदूर शिंगोटे येथील रेणुका माता मंदिरामध्ये एक छोटाखानी कार्यक्रम पार पडला. नांदूर शिंगोटे येथील ग्रामपंचायत सदस्य दिलीप शेळके आणि भरत भाबड यांच्यासह अनेक कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. या प्रसंगी सिन्नर तालुका भाजपा प्रभारी जयंत आव्हाड, ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे, सिन्नर शहर अध्यक्ष मुकुंद खर्जे, ज्ञानेश्वर कुराडे, जिल्हा सरचिटणीस मीरा भाबड आदींसह भाजपा कार्यकर्ते अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. पक्षात प्रवेश केलेल्या सर्व नवीन कार्यकर्त्यांचे जयंत आव्हाड यांनी सिन्नर तालुका भाजपाच्या वतीने स्वागत करण्यात आले. त्याचबरोबर आलेल्या सर्व नवीन कार्यकर्त्यांनी अतिशय जोमाने कामाला लागून पक्षाचा प्रचार व प्रसार करावा असे जयंत आव्हाड व सुनील बच्छाव यांनी व्यक्त केले. भाजपा उपाध्यक्ष प्रशांत सानप यांनी प्रास्ताविक केले. गाव चलो अभियान कार्यक्रम झाल्यानंतर स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या स्मारकाकडे जाऊन स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांना अभिवादन केले. SCNnews साठी ऋषिकेश घोलप.
सर्वांचे प्रेरणास्थान आणि भारतीय जनता पार्टीला ज्यांनी गावोगावी वस्ती वस्तीमध्ये पोहोचवले ते सर्वांचे मार्गदर्शक स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या या समाधीस्थळी गोपीनाथ गडावर आज आशीर्वाद घेऊन आम्ही या नांदूर शिंगोटे गावामध्ये गाव चलो अभियान केलेलं आहे. आणि गाव चलो अभियानाच्या माध्यमातून माननीय या देशाचं कणखर नेतृत्व मोदीजींचा जो काही दहा वर्षाचा विकासाचा जो काही लेखाजोखा आहे तो लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या गाव चलो अभियानामार्फत होणार आहे. दोन हजार चोवीस मध्ये पुन्हा एकदा मोदीजी पंतप्रधान होतील असा ठाम विश्वास या गाव चलो अभियानाच्या माध्यमातून ज्या प्रतिसादातून आम्हाला मिळतोय आणि नक्कीच मोदीजींनी दहा वर्ष जे केलेली कामं आहेत ती कामं या पॉम्पलेटमध्ये नक्कीच मावणार नाही आणि त्यामुळेच नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या प्रतिक्रिया घेऊन त्यांचे जे काही विषय असतील ते विषय आम्ही सर्वजण घेऊन हे गाव चलो अभियान आम्ही यशस्वी करणार आहोत, जेणेकरून मोदीजींना गावागावामध्ये, कारण मोदीजींचा एकच संकल्प आहे, या देशातील प्रत्येक गाव हे समृद्ध झालं पाहिजे, एक सक्षम झालं पाहिजे आणि जर गाव समृद्ध झालं तर हा देश विकसित होईल आणि नक्कीच दोन हजार सत्तेचाळीस मध्ये जो मोदीजींनी संकल्प केला की हा भारत हा एक महासत्ता होईल, एक आर्थिक महासत्ता होईल आणि नक्कीच मोदीजींच्या या संकल्पामध्ये आम्ही सर्वजण सहभागी झालोय. आज या नांदूर शिंगोटे गावामध्ये दिलीपजी शेळके असतील किंवा भाबडजी असतील किंवा इतर त्यांचे जे समर्थक असतील त्यांनी मोठ्या प्रमाणात प्रवेश केलेला आहे आणि नक्कीच मी भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने मी त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि एक आशा व्यक्त करतो की या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टी अव्वल स्थानावर राहील अशी अपेक्षा व्यक्त करून थांबतो.
गावातून आजूबाजूच्या पंधरा गावांना दिशा दिली जाते. याच गावामध्ये आज दिलीप शेळके नावाच्या एका तरुण युवकाने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्याची धर्मपत्नी या नांदूर शिंगोटे गावाची ग्रामपंचायत सदस्य आहेत. त्याचबरोबर भारत बाबड नावाच्या एका दुसऱ्या युवकांनी सुद्धा आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. आज जिल्हाध्यक्ष बच्छाव सर यांच्या नेतृत्वाखाली या युवकांचा प्रवेश भाजपामध्ये झाला. बच्छाव सरांच्या नेतृत्वाखाली गाव चलो अभियान राबवण्यात.
या हे गाव चलो अभियान या ठिकाणी आज नांदूरमध्ये घेण्यात आलं आणि त्या प्रसंगी या गाव चलो अभियानाचं औचित्य साधून या ठिकाणी दिलीप भाऊ शेळके आणि त्यांच्या समर्थकांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. दिलीप भाऊंचा प्रवेश म्हणजे पूर्वी अगोदर शेळके सर आणि प्रशांतजी सानप हे खूप असं चांगलं काम करीत होते आणि त्यामध्ये दिलीप भाऊचा प्रवेश म्हणजे दुधात साखर पडलेली.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्या सिन्नर तालुक्यातील नांदूर शिंगोटे या गावामध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये युवा पिढीचा पक्षप्रवेश केला आणि त्यासोबतच आपण गाव चलो अभियान हे सुद्धा राबवलं आहे. यासाठी आपल्या जिल्ह्याचे माननीय आणि आदरणीय आपले सुनीलजी बच्छावजी सर यांची उपस्थिती उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला आणि जिल्ह्याचे जे युवाचे जिल्हाध्यक्ष आहे योगेशजी बर्डे सर आणि सिन्नर तालुक्याचे विस्तार प्रमुख भरत आदित्य केळकरजी आणि इतर सर्व आपले हांडे सर, बाकी इतर सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांच्या उपस्थितीत भारत भाबड यांच्या सर्व समर्थकांच्या समवेत भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करून घेतला आणि त्यांच्याकडून भारतीय जनता पार्टीचे जे ध्येय धोरणे आहेत ते त्यांनी आत्मसात करून त्याचा विस्तार करावा आणि मोदींच्या ध्येय धोरणांचा अंमलबजावणी करून आपलं काम करावं ही मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करते. आणि जे नवीन युवा पिढीमधील जे युवक आहे त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये जो प्रवेश केला त्यांचे मी हार्दिक स्वागत करते आणि अभिनंदन करते. आणि इथे आपले माननीय जिल्हाध्यक्ष आणि इतर सर्व पदाधिकारी उपस्थित राहिले त्यांचेही आभार मानते.